नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, या चॅनलवर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना तसेच विधवा महिला पेन्शन योजना, इंदिरा गांधी योजना, घरकुल योजना आणि तत्सम महाराष्ट्रातील योजनांसंदर्भाची माहिती घेत असतो. त्याच माहितीचा भाग म्हणून आज आपण संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजना या दोन मासिक अनुदान देणाऱ्या किंवा मासिक अनुदान प्रदान करणाऱ्या योजनांसंदर्भात माहिती पाहणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनांसाठी सामाजिक न्याय विभाग म्हणजेच विशेष सहायता व सामाजिक न्याय विभागाअंतर्गत एक शासन निर्णय आत्ताच जारी करण्यात आला आहे. त्या शासन निर्णयाची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्या शासन निर्णयामध्ये कोणत्या अटी किंवा शर्ती लागू केल्या गेल्या आहेत किंवा कोणत्या अटी व शर्तींचे पालन संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना करायचे आहे या संदर्भातील माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे श्रोत्यांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पाहणे आवश्यक आहे. व्हिडिओ कुठेही स्किप केल्यास तुम्हाला जी महत्त्वाची माहिती आहे ती मिळे मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार तसेच श्रावणबाळ योजना या दोन्ही योजनांसाठी सामाजिक न्याय विभागाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्यता विभाग या मंत्रालयाअंतर्गत एक नवीन शासन निर्णय आत्ताच दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी जारी करण्यात आला आहे. त्या शासन निर्णयाअंतर्गत काही बाबींचा विचार करण्यात आला आहे. सर्वात पहिला मुद्दा याप्रमाणे आहे की मागील सहा ते सात महिन्यांपासून म्हणजेच ऑक्टोबर, सप्टेंबर किंवा त्याआधीपासून सुद्धा जे लाभार्थ्यांना पेन्शन किंवा अनुदान मिळाले नाही किंवा ज्या लाभार्थ्यांचे अनुदान सात आठ महिन्यांपासून किंवा पाच सहा महिन्यांपासून शासनाकडे अडकले आहे, अशा सर्व लाभार्थ्यांचे एकत्रित अनुदान त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात यावे.
त्या शासन निर्णयामधील दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे नवीन लाभार्थ्यांची यादी जारी करण्यात यावी. म्हणजेच कालावधी नोव्हेंबर, डिसेंबर आणि ऑक्टोबर, म्हणजेच मा आपण जो मी जो तुम्हाला सांगतोय तो आहे दोन हजार चोवीसचा कालावधी, म्हणजे कालावधी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये किंवा त्याआधी ज्या लाभार्थ्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा श्रावणबाळ योजनेचा लाभ घेण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरले होते, अर्ज केले होते, त्या अर्जांची लवकरात लवकर छाननी करून जर त्यांचे अर्ज मान्य असतील तर त्याची पुढे प्रोसेस करावी किंवा त्या अर्जांना मान्यता देऊन त्यांचे मानधन सुरू करावे, या संदर्भातला जो आहे दुसरा मुद्दा आहे. जर आपल्या चॅनलवरती असे काही श्रोते असतील ज्यांनी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या कालावधीमध्ये म्हणजेच दोन हजार चोवीसला वर्षाच्या उत्तरेला येताना जर तुम्ही फॉर्म भरले असतील, म्हणजे जुलैच्या नंतर, सांगायचा मुद्दा असा की जुलै दोन हजार चोवीस नंतर जर तुम्ही फॉर्म भरले असतील आणि तुमचा फॉर्म अजूनही मंजूर झाला नसेल तर त्याचाच हा शासन निर्णय जो आहे सामाजिक न्याय विभागाअंतर्गत जो आहे जारी करण्यात आलेला आहे. त्यातील तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या श्रोत्यांचे डी बी टी प्रणाली म्हणजेच डायरेक्ट टू बेनिफिट या सेवेशी या सेवेशी जर अकाउंट लिंक असेल किंवा डी बी टी प्रणालीशी तुमचे खाते जोडले गेले असेल तर तुम्हाला मानधन जे आहे ते मिळणार आहे. परंतु ज्या श्रोत्यांनी अजूनही डी बी टी आणि के वाय सी या सेवा आपल्या बँक अकाउंटला, बँक खात्याला संलग्न केल्या नाहीत, अशा श्रोत्यांना मात्र खूप मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागते. कारण शासन निर्णयामधील तिसरा महत्त्वाचा मुद्दा याच बाबीवर प्रकाश टाकतो की संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना या योजनेच्या लाभार्थ्यांनी जर डी बी टी आणि के वाय सी या सेवा आपल्या बँक खात्याला संलग्न केल्या नसतील तर तुम्हाला एप्रिल महिन्यापासून पुढे म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पुढे कुठलाही हप्ता, कुठलेही अनुदान किंवा शासनाकडून येणारा कुठलाही निधी प्राप्त होणार नाही, याची काळजी जी आहे ती लाभार्थ्यांनी घेणे अपेक्षित आहे.
श्रोतेहो, शासन निर्णयातील पुढचा महत्त्वाचा मुद्दा मुद्दा जो आहे, चौथा जो मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्ष द्यायचा आहे. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या लाभार्थ्यांनी अजूनही तहसील कार्यालयामध्ये किंवा बँकेच्या शाखेमध्ये हयातीचा दाखला प्रदान केला नाही किंवा सबमिट केला नाही, अशा लाभार्थ्यांना सुद्धा अनुदान मिळणार नाही, असा सुद्धा त्या शासन निर्णयामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. हयातीचा दाखला कसा डाउनलोड करायचा याचा व्हिडिओ या डिस्क्रिप्शन बॉक्समधील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आहे मिळून जाईल. त्याचबरोबर त्या ठिकाणी तुम्हाला तो हयातीचा दाखला तुम्ही कसा डाउनलोड करायचा, कसा प्रिंट करायचा या संदर्भातील संपूर्ण माहितीसुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर ज्या श्रोत्यांनी म्हणजेच अठरा ते साठ वर्ष वयोगटातील श्रोत्यांनी, लाभार्थ्यांनी जो आहे आपला हयातीचा दाखला वर्षातून एकदा, तर साठ वर्षावरील स श्रावणबाळ निराधार यो क्षमा करा श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजना या लाभार्थ्यांनी, या योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांनी सहा महिन्यातून एकदा तहसील कार्यालयात आणि बँक शाखेत जाऊन सबमिट करायचा असतो. तर याप्रमाणे तुम्ही तुमचा जर हयातीचा दाखला अजूनही तिथे जाऊन दिला नसेल, सबमिट केला नसेल, तर तो सुद्धा तुम्ही तुमचा जो हयातीचा दाखला आहे तो त्या ठिकाणी जाऊन सबमिट करायचा आहे. तर श्रोत्यांनो, हा जी आर खूप मोठा आहे, शासन निर्णय खूप मोठा आहे. आता व्हिडिओ खूप लांब लांब होत आहे, लांबच चालला आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये तुर्तास आपण इथेच थांबूया. परंतु पुढील व्हिडिओमध्ये या शासन निर्णयातील काही महत्त्वाच्या मुद्द्यांची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्यात तत्पूर्वी जर श्रोत्यांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून आपले चॅनल, महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न, तुमच्या शंका किंवा तुम्हाला हवी असलेली माहिती विचारायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया पुन्हा एखाद्या वेळेस, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.